माझ्या आहोंचं birthday celebration. Welcome to Saumaushiv vlogs. Hi hello guys, कसे आहात सगळे? So welcome to my blog. आणि छान आहात ना, मस्त आहात ना? सो आज आहे ट्वेंटी एट नोव्हेंबर आणि आज आहे माझ्या मिस्टरांचा वाढदिवस. सो ॲक्च्युली मी आत्ता सुरू केला, म्हटलं मी बनवू की नको, बनवू की नको असं चाललं होतं. बड्डे म्हटल्यावर थोडाफार जरा हाय. <laughs> सो रात्री बारा वाजता केक कट केला मस्तपैकी आणि मिस्टरांना काय माहिती नव्हतं की मी केक आणलेला वगैरे, त्यांना सरप्राईज भेटलं. सो छानपैकी <laughs> लाजतात ते mister. One once again happy birthday to you. एवढं लाजलं तर काय खरं नाही मग. Once again happy birthday to you. मग आज कसं वाटतंय? काय मग बर्थडे बॉय, कसं वाटतंय तुम्हाला आज तुमचा वाढदिवस आहे तर?
ॲक्च्युली फार बरं वाटलं.
हां हां
ॲक्च्युली कसं आहे, काल ते जमलेले होते बंधून भगिनींनो, माते सगळेच आले होते.
कसं आहे? हां हां हम्म.
ॲक्च्युली बोलायचं तात्पर्य एवढंच आहे की आता
जल्दी बोलो, भाईंदर जाना है.
बड्डे तर आमचं करणंच नाही, चुकीचं आहे ॲक्च्युली.
हम्म. हां.
मुलांचा बड्डे, मुलीचा बड्डे,
हम्म.
मिसेसचा बड्डे, ॲक्च्युली ह्यांचे बड्डे करणं म्हणजे इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म. बरं, तुमचा बड्डे करणं इम्पॉर्टंट नाही असं तुम्हाला वाटतं का?
तर बस असं असं कसं आता पैसा खर्च होणं, हे करणं, ते करणं, ते जरा आता ते वेगळंच फील होतं.
अच्छा, हां, ओके. पण ते जाऊ दे आता. मी काय म्हणते, तुम्हाला काल जो सरप्राईज दिला मी आणि माऊनी मिळून, सो तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटलं?
ओके ओके त्याबद्दल बोलायचं झालं.
तुम्हाला माहिती नव्हतं की आम्ही केक आणलेला आहे तुमच्यासाठी.
ओके.
सो मेन म्हणजे तो सेलिब्रेट झाला बारा वाजता आणि मेन म्हणजे तो खाली सेलिब्रेट झाला आणि खाली नेमके ताई वगैरे सगळे होते
ओके, सर्वांना सर्वप्रथम जय भीम.
सोसायटीमधले. सो त्यांनी मिळून
काल रात्री बारा वाजून दोन मिनिटांनी हे मिसेस शिवानी सौरव शिंदे, भारी वाटलं माहिती आहे तुम्हाला, काय सांगू, बायको कोणाची आहे, माझी आहे, एवढं भारी वाटलंय ना की डोळ्यातनं अश्रू वाहत चालले.
ओव्हर ॲक्टिंग आहे नुसते. सो चला आता तर काय मस्त छानपैकी सकाळी उठून मस्तपैकी फ्रेश. सो
काल भारी वाटलं, बायकोने थोडंसं सेलिब्रेट केलं.
छान, हां, सेलिब्रेशन झालं.
असंच आयुष्यभर सेलिब्रेट कर आणि माझ्या अकाउंटला पाच पाच हजार रुपये टाकत जा डेली डेली.
हां, हो, हो,
मला बरं वाटलं. अजून अजून काय बोलायचं असेल, पाच हजार रुपये.
हां. आणि झालं ते ते झाल्यानंतरून मग सकाळी लवकर उठून लव छानपैकी आवरलं आणि मस्तपैकी नाश्ता केला कांदे पोहेचा. आणि नंतरून झाला माऊचा स्कूलचा टायमिंग. सो माऊला स्कूलला सोडायला गेलो दोघं मिळून. माऊ स्कूलला गेली आहे आणि त्यानंतरून आम्ही गेलो एका ठिकाणी जिथे आमचं महत्त्वाचं काम होतं आणि ते आमचं महत्त्वाचं काम झालेलं आहे. सो जेव्हा माझी माऊ येईल स्कूलमधून आणि घ्यायला जाऊ तिला, तेव्हा ते जे आहे माऊसाठी सरप्राईज आहे. सो ते माऊला आम्ही देणार आहोत जेव्हा
पण ते कुठं आहे?
ते <laughs> तेव्हा माऊला देणार आहोत ते.
शोधतोय इकडे तिकडे.
बघूया माऊचे एक्सप्रेशन कसे आहेत, तिचे फिलिंग्स कसे आहेत त्या बाबतीत. सो खूप वेट केला त्या गोष्टीसाठी, फायनली ते घेतलं आणि माऊला आता संध्याकाळी जेव्हा स्कूलमधून येईल तेव्हा तिला ते देणार. सो चला आता काय, आणि मेन म्हणजे आज संध्याकाळी माझा दादा म्हणजेच सौरव आमचे मिस्टर आहेत,
जय
त्यांचे बंधू येणार आहेत, आत्याचा मुलगा म्हणजेच निखिल दादा आणि वहिनी अपर्णा वहिनी, तुम्ही तर ओळखताच त्यांना.
नमस्कार.
आपण मस्तपैकी एन्जॉय देखील केलेला आहे त्यांच्यासोबत. सो आणि माझा छोटासा लेकरू वीरू येणार आहे. सो <laughs> सो तो पण येणार आहे आता संध्याकाळीपर्यंत.
धर्मवीर पिक्चर मधला वीरू.
बघूया, काल तर एक सेलिब्रेशन झालं, आता बघूया संध्याकाळचं काय होतंय कसं होतंय. आय टीत चाललेले आहेत बड्डे बॉय बघा. <laughs> असं चाललं तर मग काय खरंच नाही. अरे बाबा, बापरे, कंट्रोलच होत नाही हसायला. सो चला आता परत थोड्या वेळ बसलो होतो खाली, म्हटलं तिथे श जरा एका शॉपवरती जाऊन आलो आणि माऊसाठी ते घ्यायचं होतं ते घेऊन आलो आणि आता चाललो आहे घरी. चला थोड्या वेळाने मग माऊला घ्यायला जाऊया, तोपर्यंत घरातलं सगळं आवरूया जाऊया. प्रतीक बाय. सो चला जाऊया घरी आता, बाय बाय. सो चला बघूयात मिस्टरांच्या बर्थडेचं celebration at twelve A M at night. Let's go.
वा वा, आज तर सॉफ्ट ड्रेस घालून आलाय.
मम्मा अरे माझ्या बाबा, तुझा आहे काय माऊस डेट बायकोचा केक कुठे?
काय आहे सांग? सो हा आहे माऊचा माऊच्या पप्पाचा surprise birthday cake from Mau. हा आहे माऊचा friend Pratik. So here the birthday celebration start. Happy birthday to
Happy
माऊच्या पप्पाला कापू नका.
you, happy birthday to you, happy birthday माऊचा पप्पा
माऊच्या पप्पा.
To you.
God bless.
you.
बस ना आता, किती कटिंग कसं भरू?
कसं बरोबर ना सुरू थांब, सुरू दे.
कापले ना.
हं.
इकडे बघा. हा, दादाकडे बघ, यांच्याकडे बघ, बाबांकडे बघ.
Smile please.
मग पप्पाला चॉकलेट ती. दोन तासानंतर. माऊ, हो, माऊल माऊला घ्यायला जायला थोडासा उशीर झाला होता, पण फटाफट फटाफट निघालो. माऊला घेतलं, आता चाललोय घरी. सो चला, फायनली माऊला घेऊन आलेलो आहे घरी. सो आणि बाबू, हे धुवा, हे करायला टाका, धुवायला टाका. माऊला घेऊन आलेलो आहे घरी आणि आता आपण देऊया माऊला, आता आपण देऊया माऊला तिचं सरप्राईज. सो बघूया त्याची रिएक्शन कशी आहे ते. सो चला माऊ, ये लवकर. झालं का? हातपाय वगैरे सगळं धू व्यवस्थित. डोळे बंद ठेवा, बघायचं नाही बिलकुल. डोळे बंद ठेवायचे माऊ, डोळे बंद ठेवायचे. माऊ, डोळे बंद ठेव.
White gold.
डोळे बंद कर. हम्म? हम्म.
Pure white gold शिवानीने भाऊला गिफ्ट केलेलं आहे.
तिरपी मध्ये. माऊ, how is it? Play. बंद कर.
फायनली माऊच्या गळ्यामध्ये व्हाईट गोल्ड ट्रान्सफर होत आहे. न्यू व्हाईट माऊचं गोल्ड. बघूया तिला कसं वाटतंय प्रॉपर व्हाईट गोल्ड. वाव, तिथं नावाचं गोल्ड आहे.
हम्म, आता दाखव नाव.
नंतर कसं वाटलं मग तुला?
एकदम मस्त.
मम्मीबद्दल काय बोलावं असं वाटतं वाटतं तुला?
काय नाही.
म्हणजे मम्मीने एवढं तुला चांगलं गिफ्ट दिलं, एवढं महागातलं, तर कसं वाटतं तुला?
खूप छान.
Thank you.
Thank you thank you mamma papa.
Thank you माऊ.
Welcome.
तुला आवडलं?
खूप आवडलं.
आता पप्पाला.
मला काय गरज नाही.
हम्म. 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 एका तासानंतरून. चला चला, फायनली आलेले आहेत दादा. दादा आलेले आहेत, वहिनी आलेली आहे. कसं आहे दादा, वहिनी?
मस्त.
अच्छा, वीरू बघा ना, वीरू आल्या आल्या पहिला हक केलं. कसे आहे तू? पडली. कसे आहे तू?
बरं आहे.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, हा, बरं आहे. हो मग कसे वाटलं वीरू दादा तर? मस्त.
कल्याणम आरोग्यं धन संपदा
शत्रुबुद्धी विनाशाय ज्योती नमोस्तुते.
दीपक
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला ते कापसाची वात, दिवा जळो मंदिरात, दिवा लावला तुळशी पाशी, उजेड पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग माझे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना आयुष्य, सुख, समाधान, शांती लाभू दे.
सर्वांना गुरु नमा गुरु विष्णू
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.
मोरया मोरया.
माताने तुझीच सेवा कृपा जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरे शराबा तुझगाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे, त्या ज्या ठिकाणी निद्रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते सद्गुरु तुझे पाय दोन्ही. पप्पाच्या आणि काकाच्या पापडी.
पड लवकर पटापट, चल चलो. काही वेळानंतरून. चला, आम्ही चाललोय आता गुरुवारच्या बाजारात. आज गुरुवारचा बाजार आहे. मस्त घेऊया भाजी आणि मग थोड्या वेळाने बघूया बर्थडे सेलिब्रेशन. चला जाऊयात. अर्ध्या तासानंतरून. हे काय, सो चला, आमचा बाजार करून छानपैकी झालेला आहे आणि आता आम्ही आलो घरी आणि घरी भरपूर शॉपिंग केली बाबा बाबा, खतरनाक शॉपिंग झाली आमची. आणि शॉपिंग झाल्यानंतर मग मग आज मस्तपैकी बेत आहे चिकन बिर्याणीचा. सो आज चिकन बिर्याणी कोण बनवते माहिती आहे का? आमची वहिनीबाई बनवते. सो आजची स्पेशल त्यांच्याकडून आहे चिकन बिर्याणी, है ना वहिनी? आज वहिनी बनवते आमची चिकन बिर्याणी. तिच्याकडून आपण रेसिपी बघूया कशी आहे ती. चला, आता इथे सा माझं काम चालू आहे. मला काम दिलं कांदा कापायचा, ती चिकन साफ करते. चला, सो चला, आमच्या वहिनीचं मॅग्नेटिंग चालू आहे. हे बघा, चिकनचं मस्तपैकी चिकन बिर्याणी बनवत आहे. तिथे कांदा ठेवलेला आहे टोपात फ्राय करायला. हळू वहिनी, कापेल बाबा ते. मला दोन तीन वेळा कापून झालाय बोट, चांगलंच रक्त आलंय. मस्त आहे की वहिनीच्या पद्धतीने वहिनीने बनवलंय हा. मी पण आज काहीतरी वेगळं खाणार आहे. मला पण येतो, पण मी वेगळ्या स्टाईलने बनवते. प्रत्येकाची वेगवेगळी असते पद्धत बनवायची, आहे ना वहिनी? आज वहिनीच्या हातचं बघूया. भरपूर दिवस झाला आम्ही चाललो होतो की वहिनी देत नाही, वहिनी वहिनी बनवत नाही. बघूया आज कशी बनवते वहिनी. चला गाईज, इथे चिकन बिर्याणी काय झालेली आहे बघा इथे आहे. बापरे, खूप वेळ लागला. वहिनीच्या पद्धतीने करायला खूप वेळ लागला. माझी पटापट पटापट होते. सो आता काय, आमच्या मिस्टरांचे मित्र आलेत केक सेलिब्रेट करायला, म्हणजे सेलि बर्थडे सेलिब्रेशन करायला. सो चला तुम्हाला दाखवते.
हात धरा, हात धरा केक कापताना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Cricket
ये अगा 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 अगा. शी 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 शी.
हे कोण करू शकतो माहितीये? फक्त मयंकच करू शकतो हा. मला माहितीये ना, बाकी कोण नाही. मला म्हणून केक मी खायला वाढत नाही, कळलं मला.
आई ग, शी.
सो चला, फायनली आपलं जेवण रेडी झालेलं आहे आणि आज आम्ही स्पेशली कॅन्डल लाईट डिनर करणार आहोत. Saurav's birthday special candle light dinner. तुम्हाला दाखव. चार तासानंतरून फायनली ह्यांचं कॅन्डल लाईट डिनर झालं आहे.
पप्पा, ते बघ.
छानपैकी वहिनीची चिकन बिर्याणी रेडी आहे. गरम गरम वाफा मारतात आहे बघा मस्तपैकी. कसं वाटतंय हो कॅन्डल लाईट डिनर दादा, वहिनी, बाई, माऊ, वीरू, छान वाटतंय?
खूप छान.
थंडी थंडीमध्ये मस्तपैकी असं बाहेर कॅन्डल लाईट डिनर करतोय. चला या जेवायला. जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे यांचं आणि आता जरासं राऊंड मारायला झालं थोडंफार ॲटलिस्ट. वीरूचं हे मी वीरूला घेत जरा खाली आलं. मस्त गारवा पडलाय सगळीकडे. एवढी थंडी आहे ना बदलापूरमध्ये, बाप रे. इथे मस्त ही शेकोटी पेटवली. वीरू आणि माऊ क्रिकेट खेळतात. ते क्रिकेटमध्ये बॅडमिंटनचा जाऊ खेळायला जावं जा.
मी नाही करणार.
हम्म.
बस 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 ना.
बस जरा. बघ ना, इकडे समोर कर असं. वीरू समोर बघ.
बस. I am शिकारी. ह्याच्याने असं कर.
काही वेळानंतर काही सो चला, छानपैकी शेकोटी करून झालेली आहे आणि शेकोटी करून झाल्यानंतरून थोडं सनी भाऊ आले आमचे आणि सनी भाऊंसोबत थोडासा गाडीवरती मस्तपैकी आम्ही राऊंड मारून आलो एक. आणि आता आम्ही झोपतो, जरा आराम करतोय. सो आजचा बड्डे खूप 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 छान गेला, छान.
माझ्या पाठी माझा भाऊ आहे.
हम्म. बघा Veeru, good night Veeru.
Good night.
Mau good night.
Good night mamma.
माऊचे पप्पा गुड नाईट. तुमचा बड्डे किती छान चांगला गेला का? कसं गेला बड्डे?
मस्त, एकदम भारी,
एकदम छान, एकदम भारी.
हां मजेत.
एक्सेप्ट केलं होतं का असं होईल बड्डे?
ॲक्च्युली स्वतःला अजून समजावतोय की माझा बड्डे व्यव म्हणजे झाला आहे, असं होऊ शकतं का?
असं होऊ शकतं.
तरी thanks wife, हे एवढं सगळं केल्याबद्दल तुझे म मनापासून ऋणी राहीन, आभारी
विरू तिथे सरक ना.
हम्म.
मानतो तुझा मी.
हम्म.
आणि स्वतःला खरंच तुझा नवरा असल्याचं मला भाग्य म्हणजे भाग्यवान वाटतं मला.
माय गॉड, हे जास्त झालं, हे जास्त झालं, बापरे. जाऊ दे, चला. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि भरपूर सारे लाईक्स द्या, छान छान सबस्क्रायबर्स बना आणि खूप अजून उंची गाठायची आहे ना माऊ, अजून खूप खूप मोठं व्हायचं आहे. तुमच्या सपोर्टनी आम्ही नक्की मोठे होणार आहे ना माऊ, आहे ना वीरू, आहे ना?
आणि वीरूपेक्षा मी मोठी आहे.
च चला Veeru, good night, say good night.
Veeru वीरूपेक्षा मी मोठी आहे.
भेटूया नंतर, bye bye,
वीरूपेक्षा मी मोठी आहे.
good night, sweet dreams, take care, tata.
माहिती तुम्हाला?
भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams, take care.
उद्याचा.
भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
उद्याचा उद्याचा.
Thanks for watching Saumaushe Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ding dong. Bye bye.